चला मग आपण आज पाहूयात जॉमेट्रिकल शेप्स. याला आपण मराठीमध्ये भौमितिक आकृत्या असं म्हणत असतो. या पाठामध्ये आपल्याला आजच्या लेसनमध्ये, आजच्या तासामध्ये आपल्याला जॉमेट्रिकल शेप्समध्ये असलेले थ्री डी शेप्स जे आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. पण त्या अगोदर आले त्यांना आपण घेऊयात.
सर, स्क्रीन नाही दिसत.
जॉमेट्रिकल शेप दिसत नाही आणखी? सर्वांना दिसते का?
दिसती.
हा, तर मला वाटतंय नेटवर्क नसावं तिथे.
Yes.
बघा, पावसाचं वातावरण आहे तिकडे पूर्ण, त्यामुळे मग नेटवर्क जास्त होऊ शकतं. थोडं पेशन्स ठेवा, दिसेल. हं? चला मग सुरुवात करूयात. आपण या अगोदरच्या तासामध्ये आपण टू डी शेप्स पाहिले होते. त्याला आपण टू डायमेन्शन्स म्हणत असतो, डायमेन्शनल, आणि हे असतात थ्री डायमेन्शनल. मग या पद्धतीनं तर आपण आता सुरुवात करतोय, जॉमेट्रिकल शेप्स पाहतोय आणि जॉमेट्रिकल शेप्समध्ये आपण आज थ्री डी जॉमेट्रिकल शेप्स या ठिकाणी पाहतोय. First geometric shape for today, it is cube. तो काय आहे? क्यूब आहे. क्यूब. आता हा जो आहे हा क्यूब आहे. थोडक्यात क्यूबला आपण मराठीमध्ये म्हणत असतो हा घन आहे. हा काय आहे बघा, याला आपण म्हणत असतो थोडक्यात तो काय आहे? घन आहे. आता घन जो आहे हा घन या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. याला याचे जर फेस पाहिले किंवा याला बाजू पाहिल्या तर याच्या सहा बाजू दिसतात. आता तुम्ही म्हणाल सहा कोणत्या कोणत्या? तर सहा, एक ही बाजू, त्यानंतर दुसरी ही बाजू, तिसरी ही वरच्या बाजू, ही वरची बाजू, चौथी जी आहे बघा, ह्या तीन झाल्या. चौथी जी असणार आहे ना, याच्या खालून एक बाजू असणार आहे ज्याच्यावर हा उभा आहे. पाचवी बाजू म्हणजे याच्या या साईडची, इकड इकडची साईडची एक आहे, उभी इकडची जी की या दिशेने आहे. आणि नंतरची सहावी म्हणजे कोणती असेल तर हीच बाजू, परंतु ही पलीकडच्या साईडने म्हणजे या बाजूने. अशा सहा बाजू आपल्याला याच्या पाहायला मिळतात. आणि ह्या सर्वच्या सर्व बाजू कोणत्या असतात? हे स्क्वेअर्सच असतात सगळ्या, लक्षात घ्यायचं आहे. याला क्यूबला जर एजेस पाहिले तर ते असतात ट्वेल्व.
हा कोपरे किती असतात? त्याला कोपरे असतात बारा. व्हर्टायसेस याला कॉर्नर्स किती असतात? याला शिरोबिंदू असतात म्हणजे एट. किती असतात? एट असतात. याच्या प्रॉपर्टीज जर आपण पाहिल्या, ऑल एजेस आर इक्वल, म्हणजे सगळे जे काही कोपरे आहेत हे सगळे सारखे असतात. जर आपण डायस पाहिला, डायस, डायस म्हणजे काय असतो, जो आपण सापशिडी वगैरे खेळतो ना, त्याचा जो त्याच्यामध्ये बी आपल्याला एक डायस पाहायला मिळतो किंवा अ, काही वेळेला आपल्याला असे डायसचे भरपूर गेम्स आहेत. त्यानंतर रुबिक्स क्यूब आपण जर पाहिला, तो क्यूब आहे. त्यानंतर एक क्यूबचं आपण जे पझल आहे, आईस क्यूब असतो, आपल्या फ्रीजमध्ये आईस क्यूब तयार होतो. त्या एक ट्रे असतो बघा आईस क्यूब तयार करण्यासाठी फ्रीज आपल्या रेफ्रिजरेटरला, त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. मग त्यामध्ये फॅक्ट काय आहे याचा? Every face of a cube is a perfect square. याचा प्रत्येक बाजू जर पाहिली तर त्याच्यावर तुम्हाला स्क्वेअरच दिसणार. म्हणजे काय दिसणार आपल्याला? तो चौरस असणार आहे. हे लक्षात राहू द्यायचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला सांगता येतं. आणि मग हा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे क्यूब, मराठीत म्हणतात घन, हे लक्षात राहू द्यायचं. Next one is cuboid. आपण ब्रिक पाहिलेली असते. ब्रिक म्हणजे वीट असते ना बांधकामाची. तर ती बांधकामाची वीट जर पाहिली ना तर तिचा शेप असाच असतो. तो एक क्यूबच असतो, फक्त क्यूबपेक्षा क्यूब हा एकदम स्क्वेअर असतो. तर क्युबॉइड हा कसा असतो? रेक्टँगलचा असतो, रेक्टँगलमध्ये असतो. आपल्या बघा ही वीट जर पाहिली, ही वीट तर ही, ही जर पाहिली तर ही क्युबॉइड आहे. त्यानंतर यालाही तशाच सिक्स फेसेस असतात, याला एजेस बी तेवढेच असणार आणि याला व्हर्टायसेस सुद्धा तेवढेच असतात. ऑपोजिट फेसेस आर इक्वल, याच्या लक्षात राहू द्यायचंय. ब्रिक, ब्रिक म्हणजे वीट असते. आणि त्यानंतर बुक पहा, मॅच बॉक्स पहा, आपल्या घरातला कॉट पहा. आता या क्युबॉइडला मग काय म्हणतात? क्युबॉइडला मराठीमध्ये म्हटलं जातं इष्टिका चिती. काय असते ती? इष्टिका चिती असते. तुम्ही कधी कधी मॅच बॉक्स पहा. मॅच बॉक्स आपला मॅच बॉक्स म्हणजे काय? काड्याची पेटी. आपल्या बाहेर गावाकडे आपण त्याला डबडं म्हणतो, बरोबर? मग ते काड्याच्या पेटीचा आकार जर पाहिला तर तो क्युबॉइड असतो. A cube is a special type of cuboid where all edges are equal. Cube हा देखील एक प्रकार क्युबॉइडचाच असतो. म्हणजे हे क्यूब आणि क्युबॉइड जे आहेत हे दोन्ही जवळपास सारखे, फक्त क्युबॉइड हा रेक्टँगलचा असतो आणि क्यूब हा स्क्वेअरचा असतो. रेक्टँगल आणि स्क्वेअर तर आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, समजलं ना?
Yes.
Okay, पुढे जाऊया.
Yes.
Sphere. Sphere याला आपण याला म्हणत असतो आपण थोडक्यात गोल.
Yes.
याला आपण म्हणत असतो गोल. हा गोल असतो. फेसेस याला एकही नसतो, एज नसतो, म्हणजे याला को कडी कोपरे काहीच नसतात, व्हर्टाइस नसतात, काही नसतात त्याला. याच्या प्रॉपर्टी जर पाहिल्या तर perfectly round in all directions. तो राऊंड असतो, गोल आकार असतो. फुटबॉल बघा, फुटबॉल, ऑरेंज, ग्लोब, आपली पृथ्वी असते. यांचे आकार जर पाहिले तर ते कसे असतात? स्फेरिकल असतात, ते स्फेअर असतात. आता सर्कल आणि स्फेअर जे असतं थोडंसं काही प्रमाणात थोडासा चेंज असतो, जास्त प्रमाणात नाही. परंतु स्फेअर जे असतं थोडक्यात की याला आपण फक्त म्हणताना गोल म्हणतो आणि सर्कल हे वर्तुळ असतं, त्याला केंद्रबिंदू असतो, सेंटर असतो, काही असतो, परंतु आपण थोडासा याचा शेप थोडासा एक बल्जिंग असतो. Earth is not a perfect sphere. बघा, अर्थ जी आहे ही परफेक्ट स्फेअर नसते. It's slightly flatten at the poles. थोडीशी ती सपाट झालेली असते. त्यानंतर next one is cylinder. Cylinder म्हणजे याला आपण म्हणत असतो, याला आपण म्हणत असतो दंडगोल. काय म्हणतो याला थोडक्यात? दंडगोल असतो. हे लक्षात घ्यायचं.
Four.
Yes. आपण बघा आपला
Sir, कोणीतरी इंग्लिश आहे.
कोणतरी.
हे मुलांनो, इमोजी टाकायला हा टाइम नाही इमोजीचा, लक्षात राहू द्यायचं. शिकणं चालू आहे तुमचं, कोणासाठी चाललंय हे? टिप्स मला माहित नाहीत का? Okay, now we are learning cylinder. सिलेंडरमध्ये जर आपण पाहिलं तर याला तीन बाजू पाहायला मिळतील. एक म्हणजे दोन सर्कल सर्कल सारखी बाजू असते आणि एक रेक्टँगल when open, तो ओपन झाल्यानंतर रेक्टँगल सारखा भाग आपल्याला पाहायला मिळतो. एजेस जर पाहिले आपण म्हणजे याला हे बघा फेस थ्री एजेस ह्याचे याचे जे आहेत टू असतात, सर्क्युलर एजेस असतात, दोन्हीकडून दोन कोपरे असतात. व्हर्टायसेस मात्र याला नसतात. प्रॉपर्टी जर पाहिले, has a curved surface and two flat circular ends. दोन फ्लॅट सर्क्युलर एंड्स असतात. एक्झाम्पल मध्ये जर पाहिलं तर can, water pipe, candle. Can असते आपली, वॉटर पाईप बघा, पाण्याचा पाईप, कॅन्डल आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये सिलेंडर असतं बघा गॅसचं, बरोबर? त्याचा सुद्धा आकार असाच उभा असतो आणि तो उभा आकार असल्यामुळे त्याच्यात व्यवस्थितरित्या गॅस हा कॉम्प्रेस झालेला असतो. गॅस तिथे लिक्विडमध्ये असतो, म्हणजे लिक्विड आपल्याला त्याला द्रव म्हणत असतो, म्हणजे कसं पातळ असतात. तो ज्या वेळेला बाहेर पडतो गॅस त्याच्यातून, तर तो म्हणजे एअरमध्ये रूपांतर होतं त्याचं, हवेमध्ये म्हणजे गॅसमध्ये त्याचं रूपांतर होतं. हे लक्षात राहू देत आहे. बघा, जर आपण सिलेंडरला अनरॅप केलं तर त्यावेळेला तो रेक्टँगल बनतो, हे फॅक्ट आहे. त्यानंतर कोन, कोन जर पाहिला तर कोनला आपण मराठीत म्हणत असतो शंकू. येस, शंकू. त्यामध्ये मग फेस दोन असतात, एक सर्क्युलर असतं आणि एक कर्व सरफेस असतं. एज मात्र, एज एज बंद करा, डबल डबल आवाज येतोय. एज याला एक असतात, व्हर्टायसेस एक असतं.
सर, आवाज डबल डबल येतोय.
सर्वांनी आपला आपला व्हॉइस बंद करा.
सर, आवाज येत
नका, दोन मिनिट थांबा थोडं. चालू आहे, मला बघू द्या. व्हॉइस बंद करा सर्वांनी. चला, आपण पाहतोय आता कोन पाहतोय. कोनमध्ये शंकू आपण त्याला मराठीत म्हणत असतो. त्यानंतर मग त्याचे फेस जर पाहिले तर हे दोन असतात, एक सर्क्युलर असतं आणि एक कर्व सरफेस असतो. सर्क्युलर इकडे खालच्या बाजूला सर्क्युलर आणि वरती तोच जर पाहिला तर हळूहळू तो म्हणजे कर्व होत गेलेला आहे, वाकडा होत गेलेला आहे. त्यानंतर व्हर्टेक्स एजेस याला एक असतात, सर्क्युलर व्हर्टेक्स याला एक असतो. एक व्हर्टेक्स म्हणजे हा वरचा व्हर्टेक्स आहे, त्याला अपेक्स म्हणजे त्याला टीप म्हणतो. आईस्क्रीम कोन आपण पाहिलेला आहे. त्यानंतर पार्टी हॅट, पार्टी हॅट आपल्याला माहिती जे की आपण बर्थडेला वगैरे वापरत असतो ती हॅट. ते थोडक्यात कोनचे एक्झाम्पल आहे.
कॅप.
फॅक्ट जर पाहिला, cone is like a pyramid with a circular base. तो पिरॅमिड सारखाच असतो, पण खाली त्याचा जो बेस पाहिला तर तो कसा असतो, थोडक्यात सर्क्युलर असतो, असा गोल आकाराचा असतो. हे लक्षात राहू देत आहे.
म्हणून मग तो जर खाली गोल आकार असेल बेसला तर तो स तर तो कोन असतो, तो पिरॅमिड नसतो. ठीक आहे. आता पिरॅमिड कसा असतो? पिरॅमिडच बघा, त्याचा खालचा बेस पहा. बेस हा स्क्वेअर बेस असेल, लक्षात राहू द्यायचा आहे. बेस कसा असतो? स्क्वेअर असतो, चौरस आकृती असते खालचा भाग. आणि वरी वरती मात्र ह्याच्यासारखंच असतं, कोणासारखं? कोन सारखंच असं एक त्याला एंड पॉइंट निघालेला असतो. आता याचे फेस जर पाहिले तर डिपेंड्स ऑन the shape, म्हणजे स्क्वेअर बेस असेल तर फाईव्ह फेसेस आपल्याला पाहायला मिळतील. Edges depends on base shape, vertices सुद्धा त्याचे बेस शेपवर डिपेंड असतात. वन बेस आणि triangular sides meeting at a point, जे एक बेस असतो आणि असा ट्रायंग्युलर पॉइंट्स असतात जे वरती एका पॉइंटमध्ये एंड होतो त्याचा. इजिप्त इजिप्शियन पिरॅमिड्स किंवा टेंट म्हणजे थोडक्यात काय असतो तो तंबू. इजिप्शियन पिरॅमिड हे त्याचं एक्झाम्पल आहे. टेंट हे सुद्धा त्याचं एक्झाम्पल आहे. The great x fact पाहूयात. The Great Pyramid of Giza is one of the seven wonders of the world. म्हणजे बघा, पिरॅमिडचं जे आहे Giza, the Great Pyramid of Giza. Voice बंद करा,
सर, आवाज येत नाही.
व्हॉइस बंद करा. आवाज डबल डबल येतोय परत परत. बघा, तर सेव्हन वंडर्स असतात वर्ल्ड, म्हणजे आपल्या आपल्याला माहिती आहेत सेव्हन वंडर्स. आपण वाटलंच तर एखाद्या दिवशी घेऊयात ते जीकेच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. जनरल नॉलेजमध्ये आपण तो टॉपिक घेऊ शकतो. सात आश्चर्य जे आहेत जगातले, त्या सात आश्चर्यापैकी the Great Pyramid of Giza हे एक आश्चर्य आहे. ठीक आहे. पुढे पाहायला मिळेल आपल्याला प्रिझम. प्रिझम एक आहे. तर प्रिझमचा आकार जर पाहिला आपण, it depends on base shape. जे ट्रायंग्युलर प्रिझम असतो त्याला फाय फेसेस असतात आणि मग थोडक्यात डिपेंड्स ऑन बेस शेप, त्याचे एजेस, व्हर्टायसेस बी तसेच. Property same shape on both ends, दोन्हीकडून दोन्ही टोकाला सारखाच आकार असतो, वरून खालून इकडच्या इकडच्या बाजूला तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे आकार तसाच, वरचाही आकार तसाच, या बाजूचाही तसाच, आणि इकडच्या बाजूचाही आकार कसा असतो तसाच असतो. म्हणून मग तर आता याचं टॉबलरोन चॉकलेट बघा, हे चॉकलेट तशा पद्धतीने आपल्याला एक आहे टॉबलरोन नावाचं, की ट्रायंग्युलर प्रिझमच्या आकारात पाहायला मिळतं. प्रिझम अजून पुढे आपल्याला सेव्हन कलर्स सुद्धा प्रिझम मधून दिसू शकतात एका लाईटच्या रे मधून. पुढे सात रंग दिसतात, तर तसाही एक प्रिझम असतो. बघा, म्हणजे इथं जेणेकरून आपल्याला सांगितलेलं आहे.
तेच त्याचा फॅक्ट आहे. प्रिझममध्ये जर आपण पाहिलं, प्रिझममध्ये prism prisms are used in optics. Optics म्हणजे ते एक सायन्स आहे आणि त्या सायन्समध्ये त्याचा वापर होतो to split white light into rainbow colours. म्हणजे एक सूर्याचा एक एक रे जर पाहिला आपण आणि तो जर असा समजा याचा समजा इथून बघा, इकडून समजा असा आपण जर पाहिलं बघा, इकडून असा जर रे याच्यात याच्यावर सूर्याचा एक किरण पडला तर इकडे सात रंगामध्ये तो काय होतो, स्प्लिट होतो. किती रंगामध्ये जातो तो? सात. म्हणून मग त्याला आपण थोडक्यात जे प्रिझम आहे, प्रिझमचं तेच खास वैशिष्ट्य आहे. तर तो सेव्हन कलर्समध्ये काय होतो, स्प्लिट होत असतो. बघा, आता सेव्हन कलर्स कोणते कोणते असतात, तर ते देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ते सात रंग म्हणजे कोणते, तर ते आहेत विबग्योर. विबग्योर कोणते कोणते, तर violet, indigo, blue, green, yellow, orange, red. या पद्धतीने म्हणजे जे सेव्हन कलर्स आपल्या रेनबोमध्ये असतात तेच सेव्हन कलर्स आपल्याला म्हणजे प्र-, प्रत्येक हे आपल्याला एका सायंटिस्टनं सांगितलेलं आहे. प्रिझमचा वापर करून काय केलं, डिस्कचा एक वापर केला ज्याचं नाव आहे सर आयझॅक न्यूटन. न्यूटननं सांगितलेलं आहे की आपला जो प्रकाश असतो, लाईट दिसते ना आपल्याला पांढऱ्या रंगासारखी, पण त्या एका पांढऱ्या किरणामध्ये सात रंग दडलेले असतात. हे आपल्याला न्यूटननं सांगितलेलं आहे आणि प्रिझम सुद्धा तेच काम करतो, सांगण्याचं, ते दर्शवण्याचं काम करतो. तर अशा पद्धतीनं हे आपण काही अं, हे पाहिलेले आहेत. थ्री डी शेप्स आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर एकदा सगळ्यांचं रिव्हिजन करूयात. बघा, पहिला आपण पाहिला क्यूब, जो की आपण त्याला घन म्हणतो. Faces six, edges six, vertices eight, properties all are all edges are equal आणि हे सगळे स्क्वेअर्स असतात. Dice, Rubik's cube, ice cube हे त्याचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर आहे क्युबॉइड. आपली जी ब्रिक असते किंवा बुक, मॅच बॉक्स पहा, आपला घरातला कॉट सुद्धा मी एक्झाम्पल सांगितलं, गादीचं एक्झाम्पल सांगितलं. गादी असते बघा त्याच्यावर कॉटवरती, ती सुद्धा कशी असते, क्युबॉइडच असते. स्क्वेअर बघा, स्क्वेअर आपण पाहिलेला आहे, ते पूर्ण राऊंड शेप मध्ये असतो. त्यानंतर सिलेंडर पाहिलेला आहे आपण. सिलेंडर उभं असतं, परंतु त्याला आपण दंडगोल म्हणत असतो, उभं असल्यामुळं. लक्षात राहू लक्षात राहू द्यायचं आहे.
त्यानंतर कोन आहे. कोन म्हणजे शंकू म्हणतो आपण. एक एंड बेस बेस त्याचा हा सर्क्युलर असेल आणि वरचा जो पॉइंट असतो तो कसा असतो, तो थोडक्यात आपल्याला त्याचा व्हर्टायसेस आहे किंवा व्हर्टेक्स आहे तो असं आपण म्हणतो.
Vertex.
कोन. आणि हा पिरॅमिड आहे. पिरॅमिडचा बेस हा स्क्वेअर असतो आणि वरती सुद्धा कोन सारखा त्याचा एंड पॉइंट असतो. त्यानंतर प्रिझम जर पाहिला तर प्रिझमला फाय फेसेस असतात आणि त्याचा त्याच्या सगळ्या एकमेकांच्या अपोजिट साइड ज्या असतात ह्या कशा असतात, सेम असतात. म्हणजे अँड त्याचे जे व्हर्टेस व्हर्टायसेस जे असतात ते थोडक्यात कसे असतात, थोडक्यात सेम आपल्याला पाहायला मिळत असतात. मी चारही कोन तुम्हाला दाखवले होते, ते एकमेकांसारखेच असतात. तर या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you so much.
Night sir.
Good night sir.
Good.